हाय फ्रेंड्स, मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण एकदम नवीन रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे लसूणी मेथी. ज्यांना कोणाला मेथी हा प्रकार आवडत नसेल, म्हणजे मेथीची भाजी किंवा इतर पदार्थ मेथीचे, ती सुद्धा मस्त अशी ही आवडीने ही भाजी खातील. तर मग चला आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. तर मग बघा, इथे मी भाजी बनवण्यासाठी एक गड्डी मेथीची स्वच्छ अशी धुवून साफ करून त्याला बारीक बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि कढई गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. इथे आपण लसूणी मेथी बनवते बोलल्यावर त्यामध्ये लसूण तर आलाच पाहिजे. त्यासाठी मी इथं 3-4 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतल्या, त्या तेलामध्ये टाकल्या. थोड्याशा परतल्याच्या नंतर त्यामध्ये आपण जी बारीक चिरून ठेवलेली मेथी ती टाकायची आणि चांगली अशी परतून घ्यायची आहे. आणि मेथी शिजण्यासाठी त्यावरती आपण आता त्याला झाकण ठेवून ठेवायचं, वाफ काढून घ्यायची आहे. तर मग बघा, मस्त अशी आपली 7-8 मिनिटानंतर मेथी शिजून तयार आहे. मेथी शिजले पण अजून त्यामध्ये पाणी आहे, त्यासाठी हाय फ्लेम करायचा आणि सारखी सारखी भाजीला परतत राहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही भाजी एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. तर मग बघा, इथे मी भाजीला एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये मी पुन्हा एकदा 2 पळी तेल टाकते. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे आणि आपल्याला इथे पुन्हा लसूण टाकायचा आहे. त्यासाठी मी 7-8 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. जर तुम्हाला लसूण चिरून टाकायचा नसेल तर तुम्ही ठेचून सुद्धा टाकू शकताय. लसणाचा थोडासा हलकासा कलर चेंज झाल्याच्या नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि त्यालासुद्धा गोल्डन रंग येईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा. तर मग बघा, इथे कांदासुद्धा परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचं आणि त्याचबरोबर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असं आपलं टोमॅटो शिजलं जाईल. आणि मीठ टाकून त्याला पुन्हा एकदा परतून घ्यायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं टोमॅटो शिजलं जाईल. टोमॅटो शिजते तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया भाजीसाठी. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे तीळ टाकलेले आहेत, थोडेसे शेंगदाणे आणि थोडेसे जी चण्याची डाळ असते, भाजलेली चण्याची डाळ ती टाकलेली आहे आणि शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाला तयार करून घेतलेला आहे. आणि इथे बघा, मस्त असं आपला टोमॅटोसुद्धा शिजलेला आहे. आता त्यामध्ये टाकूया आपण पावडर मसाले. पावडर मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही इथं कोणताही मसाला वापरू शकताय. आणि त्यालासुद्धा चांगला असं परतून घ्यायचा आणि जो आपण मसाला तयार करून ठेवलेला होता तो सुद्धा यामध्ये टाकून चांगला असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचं, जोपर्यंत आपल्याच मसाल्याला चांगलं तेल सुटत नाही, मसाला चांगला परतून होत नाही तोपर्यंत आपल्या झाकण ठेवून ठेवायचं आहे. तर मग बघा 1.5-2 मिनिटानंतर मस्त असा आपला मसाला तळून झालेला आहे, चांगला असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, पाणी थोडंच टाकायचं कारण आपण अगोदरच मेथी शिजवून ठेवलेली आहे. त्यानंतर जी आपण मेथीची भाजी शिजवलेली होती ती त्यामध्ये टाकायची आणि चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची, पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घ्यायची आणि त्याला मंद आचेवर एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरती आपण आता तडका मारणार आहोत. तडका मारण्यासाठी मी अगोदरच गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला, त्यामध्ये आता मी 2 पळी तेल टाकते, थोडेसे जिरे टाकायचे, 3-4 पाकळ्या लसणाच्या बारीक कट करून टाकायच्या, 2-3 मिरच्या टाकायच्या. जर तुम्ही मोठ्या मिरच्या वापरत असाल तर 2 बस झाल्या. त्यानंतर अर्धा चमचा मिरची पावडर टाकायची आणि तो तडका आपण जी लसूणी मेथी बनवलेली होती त्यावरती टाकायचा. तर मग बघा मस्त अशी आपली लसूणी मेथी तयार आहे. चला तर मग या खायला जर अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसोबत भेटूया.